गोव्याचं घर म्हणजे बाप्पांचा दरबार. गावाच्या मातीत गंध येतो शुभ. शाडूच्या मातीत साक्षात बाप्पांचं रूप. ओव्या आरत्या अन मोदकांचा थाट. गोवेकरांची चतुर्थी म्हणजे उत्साहाला लाट. घुमट आणि टाळ मृदुंगाची साथ. पारंपरिक उत्साहात दिसते श्रद्धेची वाट. कुटुंब एकत्र, गावकरी एक दिलाने सामील. देवाच्या चरणी ठेवली जाते माणुसकीची ओवाळणी. गोवेकरांची गणेश चतुर्थी म्हणजे प्रेरणेची कहाणी. गोवेकरांची गणेश चतुर्थी म्हणजे प्रेरणेची कहाणी.
नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आजच्या या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेणार आहात गोव्यातील घरात गणेश चतुर्थी कशी साजरी केली जाते. चला तर मग जाणून घेऊया यामागची सच्ची श्रद्धा, संस्कृती आणि एकत्र येण्याच्या आनंदाची कहाणी.
मित्रांनो, गोवेकरांसाठी गणेश चतुर्थी हा फक्त सण नाही, तर घराघरात नांदणारी भक्ती, परंपरेत गुंफलेली सादगी आणि बाप्पावरचं नितांत प्रेम हे सगळं तुम्हाला आज अनुभवायला मिळेल. चला तर सुरुवात करूया आपल्या गोव्यातल्या खास गणेश उत्सवाच्या प्रवासाला. सकाळ होताच घराघरात मंगलध्वनी आणि उटण्याचा सुवास दरवळतो. भक्तगण उठून आंघोळ करून शुद्ध होतात. अंगणात रांगोळीचे सुंदर आकार उमटतात आणि तोरणे दरवाजावर लावली जातात. घरात देवघर किंवा गाभाऱ्याजवळ खास करून माटोळी सजवली जाते. केळीची पानं, नारळ, फळं आणि निसर्गाच्या सानिध्यात फिरून गोळा करून आणलेल्या फळांनी भरलेली ही सजावट बाप्पाच्या समृद्धतेचं प्रतीक असतं. संपूर्ण घर कुटुंब एकत्र येऊन बाप्पाची पूजा करतात. मंत्रोच्चार, आरती, नैवेद्य, विशेषतः उकडीचे मोदक अर्पण केले जातात. प्रत्येक क्षण एक आध्यात्मिक अनुभूती देतो. ही केवळ बाह्य सजावट नसते, तर गोव्यातील घरोघरी आत्म्याला आनंद देणारी एक नाळ असते. देव, निसर्ग आणि माणसा माणसामधील. गणेश चतुर्थीच्या दिवशी केवळ पूजा नाही, तर घराघरात एक खास चविष्ट परंपरा जपली जाते. ती म्हणजे सुवासिनींनी प्रेमाने केलेली पारंपरिक स्वयंपाकाची. गोव्यातल्या घरात गणेश चतुर्थीच्या दिवशी स्वयंपाकघर म्हणजे एक पवित्र स्थान असतं, जिथं अन्न हे देव आणि स्वयंपाक करणाऱ्या बायका त्या अन्नदात्याच्या पुजारी बनतात. ही परंपरा केवळ चव जपत नाही, ती संस्कृती जपते. प्रत्येक पदार्थात असते एक गोष्ट. हा फक्त जेवणाचा थाट नसतो, ही असते संस्काराची हळुवार जपणूक. प्रत्येक घासात एक आठवण, प्रत्येक वासात एक संस्कृती आणि प्रत्येक चवेत एक श्रद्धेचा स्पर्श.
गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी स्त्रियांनी स्वतःच्या हाताने तयार केलेले पारंपरिक विविध प्रकारचे स्वयंपाक म्हणजे केवळ नुसता प्रसाद नसतो, तर श्रद्धेचा आणि संस्कृतीचा खजिना असतो. गोव्यातल्या पारंपरिक गणेश चतुर्थीमध्ये गावकऱ्यांनी एकत्र येऊन बाप्पासमोर टाळ घुमटांच्या गजरात जेव्हा सामूहिक आरती केली जाते, तेव्हा ते दृश्य म्हणजे श्रद्धा, स्नेह आणि सामाजिक एकतेचं जिवंत रूप असतं. सुख करता दुःखहर्ताचा गजर सुरू होतो. आवाज काही एकसंध नसतो, पण मन मात्र सगळ्यांची एकसंध. बाप्पासमोर उभं गाव, लहान थोर, स्त्री पुरुष, वाड्यातील मंडळी सगळे मिळून करतात समूह आरती. टाळ्यांच्या ठेकावर उंचावलेले हात, घुमट्यांच्या ठोक्यात मिसळलेली भक्ती आणि डोळ्यात बाप्पावरचं अपार प्रेम. ही आरती केवळ गाणं नाही, ती आहे समाजाचं जिवंत जगणं. सामूहिक आरती म्हणजे गावकऱ्यांमधल्या नात्याचं बंधन. इथे कोण पुढचा, कोण मागचा, कोण श्रीमंत, कोण गरीब या भिंती कोसळतात. फक्त उरतो तो सामूहिक श्रद्धेचा नाद, जो बाप्पापर्यंत पोहोचतो आणि गावाला एकत्र बांधून ठेवतो. गावकऱ्यांनी मिळून केलेली ही आरती बाप्पाला अर्पण केलेली गाणी नसून समाजाला अर्पण केलेली माणुसकीची वाणी आहे. बाप्पाला नैवेद्य दाखवल्यानंतर सगळे बाप्पाला वंदन करून एकत्र जेवायला बसतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरातील सगळे सदस्य बाप्पासमोर एकत्र बसून जेवतात आणि हे दृश्य म्हणजे एकतेचं, प्रेमाचं आणि आनंदाचा अविस्मरणीय क्षण असतो. फक्त जेवण नसते, हे असतं एकत्र जगण्याचं छोटं पण प्रभावी उदाहरण. कोण पुढे कोण मागे, कोणाचं ताट भारी, काहीच महत्वाचं नसतं. फक्त एकमेकांसोबत गप्पा, आठवणी आणि त्या प्रत्येक घासात सामावलेली स्नेहाची चव. बाप्पाच्या उपस्थितीत जेवताना प्रत्येक घास होतो एक आशीर्वाद आणि प्रत्येक हास्य होतं एक नात्याचा गाठीभेट. ही परंपरा सांगते, सण हे केवळ पूजेचे नसतात, ते नात्याला नाव देणारी उभारणी असते. वेळ अशीच निघून जाते. संध्याकाळच्या वेळेला गणपती बाप्पाच्या साक्षीने टाळ मृदंगाच्या लयीत आणि आरतीच्या गजरात एक विशिष्ट क्षण येतो, तो म्हणजे फुगडी. गोव्यातील संस्कृतीचं एक जिवंत चित्र. जेव्हा घरच्या बायका आणि मुली एकत्र येऊन फुगडी घालायला सुरुवात करतात, हातात हात गुंफलेले, पायांनी जमिनीवर ताल धरलेला आणि चेहऱ्यावर भक्तिभावाने उधळलेलं हास्य, हे दृश्य म्हणजे गोव्याच्या पारंपरिक जीवनशैलीचं एक जिवंत दर्शन. फुगडी घालणं ही केवळ एक नृत्यकला नाही, तर ती आहे एकता, श्रद्धा, सौंदर्य आणि सामूहिक आनंदाचा एक मोहक प्रकार.
गणेश मूर्तीसमोर घातलेली ही फुगडी म्हणजे गोमंतकीय संस्कृतीचं पारंपरिक आणि आत्मीय दर्शन, जिथं बाप्पा फक्त देव नसतात तर घरातले आपलेच एक सदस्य वाटतात. फुगडी ही गोव्याच्या स्त्री शक्तीची, भक्तीची आणि परंपरेची एक सुंदर साक्ष आहे, जी प्रत्येक वर्षी नव्याने जिवंत होते गणपती बाप्पाच्या साक्षीने. मित्रांनो, जेव्हा गणपती बाप्पाचे स्वागत घरात होते तेव्हा फक्त देव येत नाही, येते एक नवी आशा, एक नवा विचार, एक नवा संकल्प. गोव्याच्या लाल मातीच्या अंगणात, फुलांच्या सुवासात आणि आरतींच्या सुरात नांदते आपली संस्कृती, शांत, पवित्र आणि निसर्गाशी नातं घट्ट करत. गोव्याचं प्रत्येक घर सांगतं, आम्ही आमच्या परंपरेशी जोडलेले आहोत. आमची माती, आमचं पाणी, आमची निसर्ग देवता आमच्या हृदयात आहे. गणपती बाप्पा आमच्या घरात आलेत, पण त्याच्याबरोबर निसर्गाची आठवणही घेऊन आलेत. गणेश चतुर्थीचा सण आपल्याला हेच शिकवतो की निसर्ग जपा, विचार शुद्ध ठेवा, कारण स्वच्छ विचारातच देवाचं खरं वास्तव्य असतं. पृथ्वी जपा, कारण ही पृथ्वीच आपल्याला जन्म देते, आपल्याला पोसते आणि आपलं भविष्य घडवते. जेव्हा गणपती बाप्पाच्या मूर्तीतून येतो विसर्जनाने परत मातीशीच एकरूप होतो, तेव्हा तो शिकवतो, प्रकृतीतून आलो, प्रकृतीत विलीन होणार आणि ती जर सुरक्षित राहिली तर आपण सुरक्षित राहू. माझा सण साजरा करा, पण माती विसरू नका. माझी पूजा करा, पण झाडं तोडू नका. माझा जय जयकार करा, पण नद्या घाण करू नका. बाप्पा सांगतात, पृथ्वी सुरक्षित ठेवली तर तुम्ही सुरक्षित राहाल. ही गणेश चतुर्थी एक सण नसून एक शपथ आहे. संस्कृती जपायची, निसर्गावर प्रेम करायचं आणि पुढच्या पिढ्यांसाठी हिरवागार गोवा जपून ठेवायचा. या गणेश चतुर्थीत बाप्पासोबत आपणही नवा संकल्प करूया. पृथ्वीला जपूया, कारण तिच्यात आपलं भविष्य आहे. आरतीचा उजेड मनात पेटवा, अंधार आपोआप दूर होईल. बाप्पा शिकवतं, मोठं डोकं ठेवा, पण पाय नेहमी जमिनीवर असू द्या. गणेश चतुर्थी साजरी करा, पण निसर्गाशी नातं तोडू नका. सण म्हणजे आनंद, पण तो निसर्गाशी एकरूप झाला तरच टिकणारा. सण म्हणजे आनंद, पण तो निसर्गाशी एकरूप झाला तरच टिकणारा.